नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं रेशमाज किचन या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण बनवणार आहोत संडे स्पेशल अशी प्रत्येक नॉनव्हेज खाणाऱ्या माणसाला ही रेसिपी पाहिली की तोंडाला पाणी सुटतं अशी आपली रेस्टॉरंटपेक्षा भारी चवीची चिकन बिर्याणी रेसिपी. या रेसिपीसाठी अगदी प्रॉपर बिर्याणी बनवायची कशी, त्यातल्या प्रत्येक टिप्स आणि ट्रिक्स मी या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करणार आहे. राईससाठीचा जो राईस आहे तो पातेल्यात शिजवायचा कसा आहे बरेच जणांना व्यवस्थित समजत नाही, म्हणून मी इथे एक सोपी पद्धत वापरली आहे राईस शिजवण्यासाठी. अशाच छोट्या छोट्या भरपूर अशा टिप्स मी या व्हिडिओमध्ये दिलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी जो रेग्युलरचा बिर्याणीचा राईस येतो ना तोच घेतलेला आहे. या ग्लासाने 1.5 ग्लास इतका हा बिर्याणीचा राईस आहे. आता हा बिर्याणी राईस घेऊन चांगला स्वच्छ 3 ते 4 पाण्याने धुवून घेऊयात. 4 ते 5 पाण्याने तांदूळ चांगले धुवून घेतले. आता कुकर घ्यायचा. आपण बिर्याणीला लागणारा राईस कुकरमध्ये शिजवणार आहोत. काय होतं, कधी कधी पातेल्यात आपण राईस शिजवून घेतला ना तर तो कच्चा राहिला जातो. किती शिजवायचा हे आपल्याला लवकर समजत नाही. नवशिक्यांनाही या पद्धतीने माझ्या बिर्याणी करता येईल इतकी सोप्या पद्धतीने मी ही बिर्याणी करायला शिकवली आहे. तर हा सगळा राईस कुकरमध्ये घ्यायचा आणि पाण्याचं मेजरमेंट जर आपण बरोबर घातलं तर अगदी मोकळा सुटसुटीत बिर्याणीला लागतो तसा प्रॉपर शिजलेला राईस आपल्याला भेटून जातो. आता यामध्ये घालायचा आहे, ज्या ग्लासाने 1.5 ग्लास आपण तांदूळ घेतले होते त्याच ग्लासाने 1.5 ग्लास इतकं पाणी घालायचं आहे. म्हणजे जेवढे तांदूळ तेवढंच पाणी घालायचं आहे, जास्त पाणी घालायचं नाही. एवढ्या पाण्याने अगदी बरोबर असा आपला राईस शिजला जातो. 1.5 ग्लास पाणी घालून घेतलं. आता मी या बिर्याणीसाठी रेडीमेडचा बिर्याणी मसाला वापरणार आहे, त्यामुळे खडे मसाले अगदी थोडेसे घालणार आहे, कारण बिर्याणी मसाल्यामध्ये बऱ्यापैकी खडे मसाले असतात. आता इथे मी 2 लवंगा, 1 तेजपत्ता आणि 1 हिरवी विलायची अशी तोंड उघडी करून यामध्ये घालून घेतलेली आहे. आता चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. राईस शिजवताना मीठ घातल्यामुळे तांदळाला अगदी प्रॉपर असं मीठ लागलं जातं, भातही अगदी अळणी लागत नाही, त्यामुळे इथे मीठ घालायला विसरायचं नाही, आवर्जून घालायचं. 1 टीस्पून इतकं खायचं तेल घातलेलं आहे. हे सगळं आता मिक्स करून घेऊयात आणि या भाताला आपल्याला 2 शिट्ट्या, एक मोठ्या गॅसवरती आणि एक बारीक गॅसवरती काढून घ्यायची आहे. जास्त शिट्टी करून घ्यायची नाही, एवढ्या शिट्टीत एवढ्या पाण्यात अगदी मऊसर आणि छान राईस शिजला जातो. इथे आता आपल्या कुकरला 1 शिट्टी झालेली आहे. आता दुसरी शिट्टी झाली की गॅस आपण बंद करून घेणार आहोत.
दुसरी शिट्टी झाली की गॅस बंद करून घेतला, कुकर पूर्णपणे थंड करून घेतला आणि आता दाखवते पूर्णपणे हवा गेल्यानंतर अगदी कुकर थंड झाल्यानंतर किती मोकळा सुटसुटीत आपल्याला राईस मिळालेला आहे. हातवाडीने पटकन असा मोकळा होतोय, सुट्टा झालेला आहे, कुठेही राईस तुटलेला नाही. जसा आपल्याला बिर्याणीला हवा आहे तसा राईस तयार झालेला आहे. चला आता खडे मसाले काढून घेऊयात आणि राईस बाजूला ठेवून देऊ. चला चिकन मॅग्नेट करून घेऊयात. मी अर्धा किलो चिकन घेतलं होतं, त्यासाठी 5 टेबलस्पून इतकं दही घेतलेलं आहे. घरात लावलेलं दही आहे हे, फार आंबट नाहीये. तुम्ही जर बाहेरचं दही वापरत असाल तरीही फार आंबट नसावं ते दही. आता 5 टीस्पून अर्धा किलो इतकं चिकन आहे त्याला 5 टीस्पून इतकं दही घ्यायचं. चिकन मी अगोदर 2 पाण्याने धुवून घेतलेलं आहे स्वच्छ साफ करून आणि याच्यामध्ये 5 टीस्पून इतकं दही ॲड करून घेतलं. ॲड करून घेतल्यानंतर एक कांदा तळलेला कांदा आहे हा सगळा यामध्ये घालून घ्यायचा. थोडी पुदिन्याची पानं घालून घेतलेली आहे, थोडीशी कट केलेली कोथिंबीर घालून घेतलेली आहे. 1.5 टीस्पून इतका बेडगी मिरची पावडर घातलेली आहे. ही रंगासाठीची पावडर आहे, तिखट नाहीये. मुलं खाणार आहेत बिर्याणी, त्यामुळे मी तिखटाचं प्रमाण थोडं कमी ठेवलेलं आहे. तुम्हाला झणझणीतबिर्याणी हवी असेल तर थोडं तिखटाचं प्रमाण वाढवलं तरीही चालेल. आता यामध्ये घालूयात एक छोटा टीस्पून इतकी हळद, एक मोठ्या आकाराच्या टीस्पूनने आपण इथे अद्रक, लसूण आणि कोथिंबीर मिक्सरला वाटून घेतलेले आहे, ते 1 टीस्पून घालून घेतलेलं आहे. सगळं आता चमच्याच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. करून घ्यायचं, मग घालायचं चवीपुरतं मीठ आणि घरगुती साठवणीचा मसाला तिखटासाठी घातलेला आहे 1 टीस्पून. तुम्हाला जर हा मसाला तुमच्याकडे नसेल तर कांदा लसूण मसाला वापरला 1 टीस्पून तरीही चालेल. हे सगळं घालायचं आणि परत सगळं चिकनला व्यवस्थित लावून घ्यायचं. आता हे सगळं मिक्स करून एक तासभरासाठी चिकन चांगलं मुरू द्यायचं. पुन्हा एकदा सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. झाकण ठेवलं. आता ही वाटी कशासाठी घेतली तर थोडंसं केशर घेणार आहे मी आणि केशरामध्ये गरम पाणी घालून मिक्स करून घेणार आहे. गरम पाणी घालणार आहे, दही वापरलेलं आहे त्यामुळे मी इथं दूध नाही वापरत आहे. एक 7 ते 8 केशराच्या काड्या घेतलेल्या आहेत आणि यात अगदी कडकडीत गरम झालेलं पाणी घालून घेते मी, जेणेकरून केशर आपल्याला वापरायच्या अगोदर 10 मिनिटं तरी असं भिजवून ठेवायचं, म्हणजे याचा रंग पूर्णपणे बिर्याणीमध्ये उतरला जातो. मॅग्नेट होतोय तोपर्यंत कांदे फ्राय करून घेऊयात बिर्याणीमध्ये घालण्यासाठी, डेकोरेशनसाठी. तर मी 3 मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, ते चांगलं कडकडीत तेल गरम करून व्यवस्थित गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घेणार आहे मी. आमच्याकडे खूप कमी वेळा बिर्याणी बनली जाते म्हणून मी काही कांदा उन्हाळ्यात वाळवून वगैरे ठेवत नाही. तुमच्याकडे जर खूप वेळा बिर्याणी जर बनत असेल तर तुम्ही उन्हाळ्यामध्ये कांदा चांगला उन्हामध्ये वाळवून भरून ठेवला तरीही चालेल.
आता कांदा तळून घेतला, एक मोठं पातेलं घेतलेलं आहे जेणेकरून आपल्याला लेयर्स अगदी बिर्याणीच्या व्यवस्थित लावता येतील. आता हे तेल कांदा फ्राय करण्यासाठी जे तेल वापरलं होतं ना तेच आहे, ते मी घालून घेतलेलं आहे. याच्यामध्येच आपण बनवून घेणार आहोत. तर आता यासाठी की कांद्याचा जो फ्लेवर आहे तो आपल्या बिर्याणीमध्ये उतरला जातो म्हणून मी हेच कांद्याचं तेल वापरलेलं आहे. आता पहिल्यांदा घातले अर्धा टीस्पून इतके जिरे, नंतर जे अद्रक लसूण आणि कोथिंबीर मिक्सरला वाटून घेतली होती ती 1 टीस्पून घातलेली आहे. चिकन मॅग्नेट करतानाही आपण ती घातली होती आणि इथेही घातलेली आहे. हिचा फ्लेवर बिर्याणीमध्ये छान लागतो. सगळं घालून घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. हे गोल्डन ब्राऊन होईपर्यंत अद्रक लसूण छान भाजून घ्यायचं. ते काय होईल, अद्रक लसूणचा वास अगदी उग्रवास येणार नाही बिर्याणीमध्ये. आता हे सगळं व्यवस्थित भाजल्यानंतर एक लालसर रंगाचा टोमॅटो घेतलेला आहे, तो बिया काढून बारीक कट करून घेतला. बिया काढून यासाठी की दही मॅग्नेट करण्यासाठी आपण दही वापरलेला आहे चिकन मॅग्नेट करण्यासाठी, आणि टोमॅटो जर बियासोबत घातला तर आंबट होण्याची शक्यता असते, म्हणून बिया काढून टोमॅटो घालायचा आणि चांगला मऊसर होईपर्यंत परतून घ्यायचा. टोमॅटो चांगला मऊसर झाल्यानंतर 2 टीस्पून बिर्याणी मसाला घालून घ्यायचा आहे आणि सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. घालायचं आहे मॅग्नेट करून ठेवलेलं चिकन होतं ते एक तासभरासाठी मी यामध्ये मुरत ठेवलं होतं. आता हे सगळं चिकन आपण यामध्ये घालून घेऊयात. चिकन या पातेल्यामध्येच आपण शिजवणार आहोत. थोडंसं पाणीवरती झाकणावरती ठेवून चिकनमध्ये थोडंसं पाणी घालून हे चिकन अगदी मऊसर होईपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. सगळं चिकन मी यामध्ये घालून घेतलेलं आहे. 2 मिनिटासाठी सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, जेणेकरून तेल सुटेपर्यंत हे मसाले आणि चिकन व्यवस्थित मिक्स झालं ना की त्यांचा उग्रवास येणार नाही, अगदी बिर्याणी मस्त रुचकर होईल. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, तेल सुटलेलं आहे चिकनला. आता मसाला मॅग्नेट करून ठेवलेला जे भांडं होतं त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून ते यामध्ये घालून घेणार आहोत, जेणेकरून सगळा मसाला चिकनमध्ये जाईल आणि त्याच पाण्यामध्ये आपण चिकन शिजवून घेणार आहोत. घालूयात, मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवायचं आणि झाकणावरती पाणी ठेवायचं, जेणेकरून गॅस बारीक असला तरी चिकन शिजल्यानंतरही खाली लागणार नाही वर ताटात पाणी ठेवल्यामुळे. किती रंग सुरेख आलाय ना, बेडगी मिरचीच्या पावडरीमुळे आणि घरगुती घाटी मसाल्यामुळे हा रंग आलेला आहे. चला आता व्यवस्थित पाणी घालून झाकण ठेवून शिजवून घेऊयात. थोडं पाणी ॲड केलेलं आहे मी, वरून झाकण ठेवलं आणि पाणी ठेवूयात झाकणामध्ये. पद्धतीने मी पाणी ठेवून घेतलेलं आहे, यामुळे चिकन आपलं खाली लागणार नाही. आणि पाणी जर कमी वाटत असेल, चिकन शिजण्यासाठी कमी पडलं तर या ताटातलंही घालू शकतो आपण.
15 मिनिटांनंतर पाहू शकता अगदी व्यवस्थित आपलं चिकन शिजलेलं आहे. थोडं वरती घेऊन काढून दाखवते. या पद्धतीचं शिजलेलं हवं आहे आपल्याला, कारण बिर्याणीला दम देताना अजून चिकन शिजलं जाणार आहे. चला आता चिकन शिजलंय, लेयर्स लावून घेऊया. यातलं थोडंसं चिकन काढून घेणार आहोत आपण एका बाउलमध्ये. चिकन मी या बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. किती रंग सुरेख आलेला आहे आणि चिकनही व्यवस्थित शिजलेलं आहे. चला आता व्यवस्थित सगळं खालची लेयर तर रेडी झालेली आहे, घालून घेऊयात आपण याच्यावरती पहिली लेयर. आता पहिल्यांदा आपण घालणार आहोत आपण शिजवून घेतलेला जो राईस होता, किती मोकळा सुटसुटीत झालेला आहे. परफेक्ट राईस शिजला जातो कुकरमध्ये, ट्राय करून पहा, अगदी सुंदर मस्त असा. चला पहिली लेयर राईसची लावून घेणार आहोत आपण. वरून घालणार आहोत आपण अगदी हिरवीगार चिरून घेतलेली कोथिंबीर आणि पुदिन्याची पानं. पुदिन्याचा फ्लेवर बिर्याणीमध्ये खूप छान येतो, त्यामुळे पुदिन्याची पानं आवर्जून घाला. वरून घातली कोथिंबीर, पुदिना घालायचं आहे. भिजवून ठेवलेल्या केशराचं पाणी असं थोडं थोडं करून सगळीकडे घालून घ्यायचं. घालायचा तळून घेतलेला कांदा असा सगळीकडे पेरून घ्यायचा. घालायचं एक छोटा टीस्पून इतकं तूप. तुपाने बिर्याणी अशी फडफडीत होत नाही आणि तांदूळ असा कठीण होत नाही, मऊसर राहतो, त्यामुळे तूप आवर्जून घालायचं. तिसरी लेयर घालून घेऊयात आपण. जे शिजवून घेतलेलं चिकन होतं आणि मसाला तो वरून असा सगळा घालून घेते मी. वरून असा घालून घेतला. आता भाताची वरून दुसरी लेयर लावून घ्यायची. सगळा असा व्यवस्थित राईस असा पसरवून घेऊयात. तीच प्रोसेस फॉलो करायची. राईस घालायचा, तळलेला कांदा घालायचा, केशराचं पाणी, तळलेला कांदा, सगळं तूप वगैरे घालून झाकण ठेवायचं आणि दम द्यायचा आपल्या बिर्याणीला. वरून ठेवायचं जाडसर असं काहीतरी. मी इथे खलबत्ता ठेवलेला आहे, खूप जाडसर आहे हा. आणि झाकण लावून छान वाफ काढून घेऊयात. 5 ते 6 मिनटं बारीक गॅसवरती ठेवल्यानंतर उघडून दाखवते. छान अशी वाफ याला बसलेली आहे. आता एक ना एक भाताचं शीत मोकळं आहे, चिकन छान शिजलेलं आहे, आपली बिर्याणी रेडी झाली आहे. चला आता काढून दाखवते. अगदी मस्त सर अशी बिर्याणी रेडी आहे. गरम अशी बिर्याणी रेडी झालेली आहे. अगदी प्रॉपर रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. अगदी मोकळी सुटसुटीत अशी छान मसालाही अगदी प्रॉपर झालेला आहे, जास्त झालेला नाहीये, अगदी व्यवस्थित अशी झाली आहे. मुलांना तर फार आवडली आणि मुलांच्या पप्पांनाही खूप खूप आवडली. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हेही मला कमेंट करून नक्की सांगा. चला एका बाउलमध्ये काढून दाखवते मी तुम्हाला. किती मोकळी सुटसुटीत आणि गरमागरम छान अशी बिर्याणी आपली रेडी झालेली आहे.
मंडळी, कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी हे कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी रेशमाज किचनला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. आणि अशाच नवनवीन रेसिपी अजूनही आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत, त्या पाहायलाही विसरू नका. त्यामुळे लाईक, शेअर, सबस्क्राईबही जरूर करा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त रहा. Like, share, subscribe. Bye.